अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून तरुणांना उद्योग उभारणीसाठी कर्ज देण्यास बँकेकडून टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे माजलगाव तालुक्यातील टाकरवण येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेसमोर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. वारंवार बँकेमध्ये मागणी करून खेटे मारून सुद्धा आणि कागदपत्राची पूर्तता करून सुद्धा बँकेकडून कर्ज देण्यास टाळाटाळ केली जात आहे, जाणीवपूर्वक अडवणूक केली जात आहे असा आरोप दीपक गुंजकर यांनी केला आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या टाकरवण शाखेमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार देखील होत आहे. तो भ्रष्टाचार देखील या ठिकाणी संपवण्यात यावा, त्याचबरोबर सर्वसामान्य तरुणांना कर्ज मिळावं, त्यांना उद्योग उभारण्यासाठी न्याय देण्यात यावा अशी मागणी देखील गुंजकर यांनी केली आहे. बँकेच्या अधिकाऱ्याकडून जाणीवपूर्वक अडवणूक केली जात आहे. जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा पावित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे.